पाहिजेत. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा, रजिस्टर नंबर महा एकशे अठ्ठ्याहत्तर एफ ऐंशी तेरा द्वारा संचलित मुक्ताई कॉन्व्हेंट बुलढाणा, शासन मान्यता प्राप्त स्वयं अर्थसहाय्यित शाळा. उपरोक्त शैक्षणिक संस्थेमध्ये खालील पदे भरावायची आहेत. पहिलं पद सहाय्यक शिक्षक, संख्या एक, शैक्षणिक अर्हता पात्रता बी ए बी एड. दुसरा पद सहाय्यक शिक्षक, संख्या दोन, शैक्षणिक अर्हता पात्रता B S C B Ed. उपरोक्त प्रमाणे अर्हता पात्रता धारक उमेदवारांनी आपल्या मूळ शैक्षणिक कागदपत्रासह तथा अनुभव असल्यास अनुभवाचे कागदपत्रासह खालील दर्शवलेल्या ठिकाणी आपल्या स्वखर्चाने दिलेल्या दिनांकास वेळेवर उपस्थित राहावे. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य देण्यात येईल. मुलाखतीचे ठिकाण मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा. मुलाखतीचे दिनांक आणि वेळ: दिनांक तेवीस जून दोन हजार चोवीस रोजी रविवारी सकाळी दहा वाजता. संपर्क क्रमांक अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव तेवीस चौदा एकोणसाठ दहा आणि चौऱ्याहत्तर दहा बारा अठ्ठ्याहत्तर पंधरा. अध्यक्ष सचिव, मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणा. मुक्ताई बहुउद्देशीय सेवाभावी शिक्षण संस्था बुलढाणाद्वारा संचलित Muktai convent play group, nursery, K G one, K G two आणि पहिली ते पाचवीपर्यंत इंग्रजी माध्यमासाठी प्रवेश देणे सुरू आहे. संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस बावीस चौऱ्याऐंशी एकाहत्तर आणि अठ्ठ्याण्णव बावीस पन्नास सदोतीस पंचवीस. पत्ता माळविहीर, चेतनानगर, खामगाव रोड, सुंदरखेड, बुलढाणा. आजच आपला प्रवेश निश्चित करा. Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय ऑलिम्पियाड, सैनिक school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. श्री शिवाजी शिक्षण संस्था अमरावती द्वारा संचलित जिजामाता महाविद्यालय बुलढाणा, NAAC reaccredited with grade A, C G P A three point zero four. Website W W dot J M V Buldhana dot A C dot in. प्रवेश देणे सुरू. बुलढाणा परिसरातील एकमेव अ दर्जाचं नावलौकिक प्राप्त महाविद्यालय. उपलब्ध पदवी अभ्यासक्रम: कला बी ए, वाणिज्य बी कॉम, विज्ञान बी एस सी. उपलब्ध पदव्युत्तर अभ्यासक्रम: एम एस सी रसायनशास्त्र, एम कॉम वाणिज्य, एम ए अर्थशास्त्र, मराठी, इंग्रजी, संगीत. अकरावी आणि बारावी कला, वाणिज्य, विज्ञान, व्यावसायिक अभ्यासक्रम. प्रवेशासाठी संपर्क डॉक्टर पी पी कोठे, प्राचार्य, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस सेहेचाळीस चौदा सोळा आणि प्राध्यापक S N Chinchole, I Q S C समन्वयक, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणचाळीस चाळीस तेवीस.
City news, वसा जनसेवेचा. वटसावित्री पौर्णिमा काल झाली. त्यानिमित्तानं सुवासिनी महिला आपल्या पतीच्या निरोगी दीर्घायुष्यासाठी वटवृक्षाची पूजा करतात. परंतु बुलढाणा जिल्ह्यातील दत्तपूर गावामध्ये याच दिनाचं औचित्य साधून परंपरेला फाटा देत सुहासिनी महिलांनी विधवा महिलांच्या सन्मानार्थ एक शपथ घेतली आहे. पतीच्या निधनानंतर महिलांना बांगड्या फोडणं, पायातील जोडवी काढणं, कुंकू पुसणं ह्या सर्व प्रथा बंद करून त्यांना प्रत्येक सामाजिक धार्मिक कार्यात सन्मानाची वागणूक दिली जाईल अशी शपथ सुवासिनी महिलांचा गावातील पुरुष मंडळींनी घेतली आहे. त्याचबरोबर यावेळी सुवासिनी महिलांनी स्वतः कुंकू लावून वटवृक्षाची पूजा केली. त्यामुळे ही विधवा महिलांच्या सन्मानार्थ परिवर्तनाची नांदी म्हणावी लागेल.
सर, आज दत्तपूर गावामध्ये महिलांनी एक आगळीवेगळी शपथ घेतलेली आहे. काय नेमकी संकल्पना होती आणि काय शपथ घेण्यात आली?
मला खऱ्या अर्थानं आज या दत्तपूर गावाच्या सर्व सुहासिनी महिलांचं कौतुक करावंसं वाटतं की त्यांनी या गावातील ज्या विधवा महिला आहेत त्या महिलांना सुद्धा अगदी समाजामध्ये चांगला मान सन्मान मिळावा, त्या सुद्धा आपल्यासारख्या चांगल्या दिसाव्यात आणि त्यांनी सुद्धा आपल्यासारखंच कुंकू लावावं, जोडवे घालावे, मंगळसूत्र घालावे अशा पद्धतीचं त्यांची इच्छा असल्यामुळं त्यांनी आज या ठिकाणी शपथ घेतली की आम्ही आमच्या गावामध्ये कोणत्याही प्रकारची विधवा प्रथा आम्ही पाळणार नाही आणि कोणत्याही महिलेचं तिच्या इच्छेविरुद्ध कुंकू पुसणार नाही, तिला कोणतंही बंधन आम्ही लादणार नाही. या गोष्टीचा मला खऱ्या अर्थानं खूप मोठा आनंद होतो. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या ज्या ह्या विधवा भगिनी आहेत यांनी सुद्धा पारंपरिकतेला फाटा देत त्यांनी कुंकू लावलं आणि वडाची पूजा सुद्धा केली आणि त्यांनी सगळ्या लोकांसाठी या वडाची पूजा करून अनेक लोकांसाठी त्यांच्या ते त्यांचे पती जरी गेले असतील पण इतर सर्व व्यक्तींसाठी त्यांनी आयुष्य मागितलं. हे मला याचा खूप चांगला आनंद होतो आणि एक परिवर्तनाची नांदी आहे. मला असं वाटतं प्रत्येक गावागावामध्ये अशा पद्धतीची शपथ सगळ्या महिलांनी आणि तिथल्या पुरुषांनी घेतली पाहिजे, ही सुद्धा अपेक्षा या निमित्तानं मी व्यक्त करतो.
प्रतिभा भुतेकर. आज गाव दत्तपूर गाव दत्तपूर येथे आज या सर्व सव्वासण महिलांनी इथे अशी शपथ घेतलेली आहे की आमच्या गावात जर एखादी महिला विधवा झाली तर आम्ही तिचं कुंकू पुसणार नाही, बांगड्या फोडणार नाही. तसेच जे काय धार्मिक कार्य असतात, मंगल कार्य असतात, त्या सर्व सभा समारंभांमध्ये या महिलांचा म्हणजेच विधवा महिलांचा देखील आम्ही सन्मानपूर्वक सन्मान करू, त्यांनी त्यांना सन्मानाने वागू आणि इतर महिलांप्रमाणेच समानतेची वागणूक देऊ. त्याबद्दल मी विधवा महिलांच्या वतीने गाव दत्तपूर येथील सर्व सव्वासण महिलांचे धन्यवाद मानते, आभार मानते. धन्यवाद.
आज आदर्श गाव अ, दत्तपूर इथे आज आम्हाला जो विधवा महिलांना जो हा सुवासिनी महिलांनी इथल्या आम्हाला जो मान सन्मान मिळवून दिला, त्याबद्दल इथल्या गावकऱ्यांचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. एक नवीन पायंडा अ, पाडून दिलेला आहे समाजापुढे आणि मला वाटतं हे सगळ्या गावांमध्ये, शहरांमध्ये, सगळीकडे हे सुरुवात व्हावी. ही एक छान सुरुवात झालेली आहे असं मला वाटतं. जय ज्योतिबा, जय सावित्री.
City News Buldana.
सर्वात पहिलं असणं म्हणजेच जुने कस्टमर्स आणि रिलेशन्स. पर नये कस्टमर भी तो बनते हैं. आणि त्या सर्वांना चांगली सुविधा देणं यालाच तर काम म्हणतात. काम तेव्हा ओळखले जाते जेव्हा तुम्ही सुविधा चांगली देता.
महावीर ड्रेसेस येथे सर्व शाळांचे युनिफॉर्म आणि युनिफॉर्मचे कापड उपलब्ध आहे. School bag, tie, belt, school T shirts तसेच रेनकोट्स, छत्री, टिफिन बॅग सुद्धा. तीनशे पासष्ट दिवस स्कूल युनिफॉर्म मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच महावीर ड्रेसेस. पत्ता मलकापूर रोड, बुलढाणा.
चांगल्या सुविधांसोबतच चांगले रिलेशन्स पण.
महाराजा अग्रसेन रिसॉर्ट, चिखली. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.